ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी सदर बझार पोलिसात गुन्हा दाखल असलेले गणेश फायनान्स व संत सेवालाल निधी बँकेचे शिवाजी जाधव यांची पत्नी सुनीता व सून पूजा यांना सोलापूर शहर आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने सप्टेंबर 2024मध्ये अटक केली. परंतु आणखी 5 ते 6 आरोपी अद्यापही मोकाट आहेत. ठेवीदारांच्या पैशांवर मौजमजा करत असल्याचा आरोप ठेवीदारांनी केला आहे. सोबतच 7 ते 8 महिन्यांपासून या आरोपींना अटक का होत नाही याकरता मंद्रुप आणि माळकवठे येथील ठेवीदारांनी गुरुवारी SP कार्यालयात येत आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. यावेळी मंद्रुप आणि परिसरातील 50 ते 60 ठेवीदार यांनी SP कार्यालयात येत उपस्थिती दर्शवली.
मी रिटायर ST कर्मचारी. मी 31 मे 2017ला रिटायर झालो. तेव्हापासून जाधव गुरुजी माझ्या संपर्कात होते. आमच्याकडे थोडे पैसे ठेवा, तरी मी 2 वर्ष ठेवले नव्हते, पण फ्लॅटवर असल्यामुळे विश्वास ठेवून मी त्याच्याकडे 2019ला 4 लाख रुपये ठेवले. नंतर पोस्टातून माझे काही पैसे आले, ते त्याचीसुद्धा मुलं त्याला माहिती होती. ते पैसेसुद्धा मी 2021ला परत 6 लाख ठेवले. असे एकूण 10 लाख माझ्या पत्नीच्या व 2 मुलीच्या नावे ठेवले. असे पैसे ठेवलेले असताना पुन्हा त्यांनी 2024मध्ये अचानक गायब झाले. आम्ही पैशाची मागणी केली, मला देतो म्हणले, नंतर ते गायब झाले. अशा अनेक ठेवीदारांना त्यांनी फक्त विश्वासात घेऊन पैसे ठेवून घेतले.
ಸರ್ ಮ್ಯಾಗ ವಿಶ್ವಾಸ ಅಂತೇಳಿ ರೊಕ್ಕ ದಿನ ದಗ್ದಿಗೆ ಹೋಗಿ ತಂದು ಅವ್ರ ಬಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಿದ್ದೇವ್ರಿ. ಅಂದ್ರೆ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಯಾರ. ಈಗ ನಾವು ರೊಕ್ಕ ಬೇಡ್ಲಕತ್ತನ, ಹ್ಞೂ ನಿಂದು ಕೊಡ್ತಾ ನಾಳೆ ಕೊಡ್ತಾ ಅಂದ್ರೆ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಮತ್ತು ದಿನ ಕೆಲ್ಸಿಗೆ ಹೊಲಸಿ ನಮ್ದರ ನಡೆಯಲ್ಲ. ಈಗ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಯಾರ, ಫರಾರಿ ಆಗ್ಯಾರ. ಮತ್ತು ಈಗ ನಮ್ದು ಪಾರ್ಗಳು ಸಾಲಿ ಭೀ ಕಲಿಸ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಮ್ದು ಐಪತ್ತೇ ಇಲ್ಲ. ಒಂದು ನಮ್ದರ ಮನ್ಯಾನವ್ರು ಇಲ್ಲ, ನಾವು ಒಬ್ಬರೇ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಮಕ್ಳಿಗೆ ಸಲುಬೇಕಾಗ್ಯದ. ಮಕ್ಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಕಲಿಸ್ಬೇಕಂದ್ರೆ ಐಪತ್ತಿಲ್ಲ ಅಂದು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಮಾಗಡಿ ಬೇಡ್ಲಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೆವು. ಈಗ ಅವ್ರು ಏನು ಹೇಳ್ತಾರ ಅದು ಕೇಳ್ಬೇಕಾಗ್ಯದ್ರಿ. ಈಗ ಎಲ್ಲಾರ್ದು ಓಣ್ಯಾನ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಊರನವ್ರು ಹಿಡಿದು ನಾವು 100-200 ಮಂದಿ ಬಂದಂಗೆ ಬಂದಿದ್ದೆವು. ಮತ್ತು ಇದು ಏನು ಐಪತ್ಕ ಇದು ಮಾಡ್ತೀರಿ ಮಾಡಿ.
ನಾವು ಗರೀಬ್ರಿದ್ದೇವ್ರಿ, ಅತ್ತಿ ಸಸಿ ಕೊಡಿ ತುಂಬಿದೇವ್ರಿ. ಇಬ್ಬರು ಒಬ್ಬಾಕಿ ಮೊಮ್ಮಳಿ ಕಟ್ಟಿದೇವ್ರಿ. ನೀವು ಲಗ್ನ ಮಾಡ್ರಿ ಕೊಡ್ತಾ ಹೇಳ್ಯಾರ. ಈಗ ದೇಣಿ ತೆಗೆದು ಮಾಡಿದೇವ್ರಿ. ಇನ್ನೊಬ್ಬ ಮೊಮ್ಮಗಳು ಕೊಡಕ್ಕೆಳ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮಗಾರ ಇದು ಅನ್ರಿ, ಮಂದಿಲಿ ಜೀವಿತನ ನಮ್ಮದು. ದೇಣದವ್ರು ಬಂದು ನಮ್ಮ ಜಗಳ ತೆಲಿಗತ್ತಾರ್ರಿ. ಇದು ಏನು ನಿರ್ಣಯ ಮಾಡ್ತೀರಿ ಮಾಡ್ರಿ.
नाही, आम्ही टोटल दक्षिण आणि उत्तरमध्ये टोटल कमीत कमी 500 ते 600 ठेवीदार आहेत आणि आपलं गणेश फायनान्स आणि संत सेवालाल निधी म्हणून मंद्रुपची ही पतसंस्था आहे. याच्यामध्ये जवळपास 8 ते 9 कोटीचं तक्रारदारांनी आत्तापर्यंत सिटी आणि ग्रामीणमध्ये तक्रारदारांनी ठेवीदार जे आहेत त्यांनी ठेवलेले पैशाच्या अगेन्स्ट सोलापूर ग्रामीण आणि सोलापूर उत्तरमध्ये 2 FIR दाखल झालेले आहेत. त्यापैकी जवळपास 100 ते 200 लोक सध्या आम्ही SP साहेबाकडे आता आज भेटायला आलेत. आम्ही वारंवार मागण्या करून पण पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारचं ह्यामध्ये दखल घेतलेलं नाही आहे. आणि शक्यतो कसं आहे, ह्यामध्ये दोन्ही गुन्ह्यामध्ये जवळपास 9 आरोपी संचालक मंडळामध्ये आहेत, त्यापैकी 4 आरोपी सध्या अटक आहेत. टोटल 9 पैकी अजून 6 आरोपी फरार आहेत. त्यांचं ताबडतोब त्यांना अटकपूर्वक अटक करावी ही आम्ही सगळ्यांची इच्छा आहे.